नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण चेंज the voice बघा. चेंज the voice म्हणजे काय की तुमचं ऍक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइस. बर, आधी तुम्हाला मी चेंज the व्हॉइसचा अर्थ सांगतो. चेंज the voice म्हणजे काय, मराठीमध्ये कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग. म्हणजेच तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगतो, ऍक्टिव्ह चे पॅसिव्ह व्हॉइस करणे होय. ओके, म्हणजेच काय, चेंज the voice. त्यालाच काय म्हणणार आपण, ऍक्टिव्हचे पॅसिव्ह व्हॉइस. म्हणजे ऍक्टिव्ह मराठीमध्ये कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, आणि त्यालाच दुसरं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह व्हॉइस करणे. म्हणजे ऍक्टिव्हचं वाक्यरचना असेल तर पॅसिव्ह व्हॉइस करणे, जर पॅसिव्हची वाक्यरचना असेल तर ऍक्टिव्ह व्हॉइस करणे. हा त्याचा तो कन्सेप्ट आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचंय की सगळ्या काळांची सूत्र पाहिजेत, ऍक्टिव्हची आणि पॅसिव्हची. पहा, शेवटपर्यंत राहा, तुमच्यासाठी खूप महत्वाचा टॉपिक आहे. बघा, पहिले तीन काळ घेतो. पहिले तीन काळ आहेत तुमचे सिंपल प्रेझेंट tense, म्हणजेच काय, साधा वर्तमान काळ. आता याचं ऍक्टिव्हचं बघा सूत्र, ऍक्टिव्ह सूत्र पहा. ऍक्टिव्हचं सूत्र याचं खूप सोपं आहे. बघा, subject plus V one plus E S plus object. आता ह्याच्यामध्ये बघा एस ई एस हा कॉन्सेप्ट आहे, म्हणजे तुम्हाला I, V, U आणि दे असेल तर काय घ्यायचं, फक्त वर, आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर वर्बला एस किंवा ई एस हा कन्सेप्ट घ्यायचा आहे. ओके, आता ह्याचं पॅसिव्हचं सूत्र पहा. काय ह्याचं पॅसिव्हचं सूत्र, तुम्हाला काय करायचं सुरुवातीला ऑब्जेक्ट. आता इथं तुम्हाला ॲम is R कुठे दिसतंय का, नाही. तर मग ह्याचं पॅसिवाइज करताना तुम्हाला काय करायचंय, ॲम is R घ्यायचं आणि डायरेक्टली व्ही थ्री नंतर काय बाय प्लस एस किंवा ए, म्हणजे दोन्हींचा अर्थ काय, कर्त्याची द्वितीया. ओके, बघा इथं सुरुवातीला सब्जेक्ट आले, इथं शेवटी ऑब्जेक्ट आले, इथं सुरुवातीला ऑब्जेक्ट आणि शेवटी कर्त्याची द्वितीया.
बघा, हे ऍक्टिव्हचं सूत्र आहे, हे पॅसिव्हचं सूत्र आहे. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं सिम्पल पास्ट tense. बघा, सुरुवातीच्या तीन काळ दोन काळांमध्येच थोडीशी गडबड आहे, कारण की ह्याच्यामध्ये काय की सब्जेक्ट नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आहे ऍक्टिव्ह मध्ये, पण पॅसिव्ह मध्ये काय होतं की ऑब्जेक्ट नंतर तुम्हाला काय घ्यायचं असतं? ॲम is R. आता ॲम is R दोन काळांमध्ये येतं, एक म्हणजे सिम्पल प्रेझेंट tense पॅसिवाइज करताना आणि दुसरं जे आहे कंटिन्युअस प्रेझेंट tense मध्ये येतं. ओके, ते पण आपण पाहू पुढं. ह्याच्यानंतरचा काळ आहे तुमचं, ते सूत्र लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून. त्यानंतरचा आहे सिम्पल पास्ट tense. आता सिम्पल पास्ट tense म्हणलं तर काय? साधा भूतकाळ. बघा, सूत्र लिहून देतो. सिम्पल सिम्पल पास्ट tense म्हणजे काय? साधा भूतकाळ. आता ह्याचं ऍक्टिव्हचं सूत्र पहा. ऍक्टिव्ह व्हॉइसचं सूत्र सब्जेक्ट नंतर व्ही सेकंड आणि नंतर काय? ऑब्जेक्ट. आता याचं पॅसिव्हचं सूत्र बघा. ओके, आता पॅसिव्ह व्हॉइस मध्ये काय करायचंय तुम्हाला? बघा, थोडीशी गडबड आहे याच्यामध्ये. जसं आपण सिम्पल प्रेझेंट tense मध्ये ॲम is R घेतलं, तसं इथं काय करायचं तुम्हाला? ऑब्जेक्ट नंतर वॉज, वर आणि नंतर व्ही थ्री नंतर बाय प्लस ए म्हणजेच कर्त्याची द्वितीया. आता वॉज वर बघा, ज्यावेळेस तुम्ही object I, he, she, it, name असेल तर तुम्हाला काय करायचंय? वॉज. We, you, दे असताना तुम्हाला काय वापरायचंय? टू बी स्वरूप वर. ओके, बघा, हे झालं तुमचं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं ऍक्टिव्ह आणि पॅसिव्हचं सूत्र. त्यानंतर आहे सिम्पल फ्युचर tense. आता सिम्पल फ्युचर tense म्हणजे काय? साधा भविष्यकाळ. साधा भविष्य. ह्याचं ऍक्टिव्हचं सूत्र पहा, त्यामध्ये तुम्हाला सब्जेक्ट नंतर will oblique शाल नंतर V one plus object. Okay, आता ह्याचं पॅसिव्हचं सूत्र पहा. सुरुवातीला ऑब्जेक्ट नंतर काय? Will शाल आहे तसंच घ्यायचं, नंतर बी घ्यायचंय. ओके, आणि नंतर व्ही थ्री आणि बाय प्लस ए म्हणजेच कर्त्याची द्वितीया म्हणजे ॲक्युजेटिव्ह फॉर्म. ओके, आता हे झालं तुमचं simple present, simple future, simple sorry simple past, आधी जे सिम्पल प्रेझेंट सांगितलं. आता ह्या दोन सुरुवातीच्या दोन काळांमध्ये गडबड काय की सिम्पल प्रेझेंट tense मध्ये ऍक्टिव्ह मध्ये ॲम is R कुठं नसतं, डायरेक्टली सब्जेक्ट नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि पॅसिवाइज करताना ॲम is R येतं. आता ह्याच्यामध्ये बघा, सिम्पल पास्ट tense मध्ये डायरेक्टली काय सेकंड आहे, सब सब्जेक्ट नंतर काय सेकंड फॉर्म येतो. पण ज्यावेळेस पॅसिवाइज करतो तुम्हाला इथं वॉज वेअर घ्यावा लागतं. ओके, आता पहा, या दोन काळांचं थोडंसं हे करून घ्या, तयारी करून घ्या, सूत्र पाठच करा ऍक्टिव्ह आणि पॅसिव्हचे. आता तसं ह्याच्यामध्ये गडबड नाहीये, सिम्पल फ्युचर tense मध्ये इथं will shall आहे, फक्त तुम्हाला नंतर काय करायचंय, बी वापरायचं. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं नंतरचा काळ आहे तुमचं कंटिन्युअस. आता बघा, कंटिन्युअस म्हणलं तर चालू. आता चालू म्हणलं तर बघा तीन काळ तुमचे, बघा तुम्हाला लिहून देतो. कंटिन्युअस प्रेझेंट tense म्हणजेच काय, चालू वर्तमान काळ. बघा ऍक्टिव्हचं सूत्र पाहायचं आणि इकडं पॅसिव्हचं. बघा दोन्ही लिहून देतो तुम्हाला समोरासमोर. सुरुवातीला काय तुम्हाला सब्जेक्ट, ॲम is R आणि वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G plus object. आता पॅसिवाइज करताना काय होईल, हा ऑब्जेक्ट सुरुवातीला येईल, नंतर ॲम is R, नंतर being plus V three plus by plus A. म्हणजेच काय करायचं तुम्हाला, वर्बचं इथं थर्ड फॉर्म आणि नंतर बाय प्लस ए म्हणलं तर ॲक्युझेटिव्ह फॉर्म म्हणजे कर्त्याची द्वितीया. आता पास्ट म्हणलं तर बघा पास्ट tense कुठला, कंटिन्युअस. आता याचं सूत्र पहा, सुरुवातीला काय सब्जेक्ट, नंतर वॉज वर, नंतर काय V one plus I N G plus object. आता याचं पॅसिवाइज करताना बघा सुरुवातीला काय यायचंय तुम्हाला ऑब्जेक्ट, नंतर आहे वॉज वर, नंतर आहे बीइंग, नंतर व्ही थ्री, नंतर बाय प्लस ए म्हणजेच ॲक्युझेटिव्ह फॉर्म. आता याचं फक्त फ्युचरमध्येच म्हणजेच कंटिन्युअस फ्युचर tense. बघा कंटिन्युअस फ्युचर tense सूत्र पहा ऍक्टिव्हचं, subject plus will oblique shall be plus V one plus I N G object. Passive voice मध्ये त्याचं बनत नाही. काय पॅसिव्ह मध्ये बनत नाही, फक्त कंटिन्युअस प्रेझेंट आणि कंटिन्युअस पास्ट tense मध्येच ऍक्टिव्हचं पॅसिव्ह होतं, पण कंटिन्युअस फ्युचर tense मध्ये बनत नाही. तुम्हाला पेपरला जर हा क्वेश्चन विचारला गेला पॅसिव्ह ऍक्टिव्हचं पॅसिव्ह करा, तर तुम्हाला हे वाक्य तसंच लिहून काढायचंय. ओके, आता ह्याच्यानंतरचं आहे परफेक्ट प्रेझेंट tense.
बघा, परफेक्ट प्रेझेंट tense म्हणलं तर बघा तुमचा पूर्ण वर्तमान काळ येतो. परफेक्ट प्रेझेंट tense पूर्ण वर्तमान काळ. आता याचं सूत्र पहा, subject plus have has V three and plus object. आता याचं पॅसिव्हचं सूत्र पहा. बघा, हे तुमचं ऍक्टिव्हचं सूत्र आहे, आता इथं पॅसिव्हचं सूत्र बघा. सुरुवातीला काय ना ऑब्जेक्ट, नंतर आहे have oblique has, नंतर आहे been V three by plus A. बघा आता हॅव आणि हॅज कुठं वापरायचं? ज्यावेळेस तुमचे कर्ते अनेक वचने असतील, I, you, दे, त्यावेळेस काय वापरायचंय? हॅव. कर्ते एक वचने असतील, ही, शी, इट आणि नेम असेल तर तेव्हा हॅज. सेम रूल इकडे ऍप्लिकेबल आहे have has साठी. I, we, you, दे असताना हॅव आणि ही, शी, नेम असताना हॅज, पण त्यावेळेस तिथं हे आपण ऍज अ सब्जेक्ट नाही, ऍज अ ऑब्जेक्ट म्हणून वापरलेला असताना पण तुम्ही ते वापरू शकता. त्यानंतर आहे पॅसिव्ह व्हॉइस, सॉरी ऍक्टिव्ह व्हॉइसचा आहे परफेक्ट पास्ट tense, म्हणजेच काय? पूर्ण भूतकाळ. काय? पूर्ण भूतकाळ. त्याचं सूत्र ऍक्टिव्हचं पहा, subject had V three object. Okay, आता ह्याचं पॅसिव्हचं बघा. सुरुवातीला काय? ऑब्जेक्ट, नंतर हॅड, नंतर काय? Been V three by plus A. Okay, आता परफेक्ट फ्युचर tense पहा, म्हणजेच काय? पूर्ण भविष्यकाळ. बघा आता याचं पॅसिव्हचं ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह सूत्र पहा. सुरुवातीला काय? सब सब्जेक्ट, नंतर will oblique shall have V three plus object. आता याचं पॅसिव्हचं सूत्र बघा, सुरुवातीला काय घ्यायचंय? ऑब्जेक्ट, नंतर will oblique शाल, नंतर हॅव, नंतर आहे बीन, नंतर V three by plus A. बघा, परफेक्ट फ्युचर tense चं सूत्र परत सांगतो. Subject will shall have V three object. Passive मध्ये object will shall have plus been plus V three plus by plus A. बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला सूत्र सांगितलेत. आता याच्यामध्ये तुम्हाला किती काळ बनतात ऍक्टिव्हचे आणि किती काळ बनतात पॅसिव्हचे. बघा, जे बनत नाहीत तेच तुम्हाला लिहून देतोय. ते जर काळ आले, जर त्या काळांमध्ये जर वाक्यरचना आल्या, जर तुम्हाला त्या बोलायच्या पण नाहीत आणि लिहायच्या पण नाहीत. फक्त चार काळ बनत नाहीत, शेवटचे तीन. बघा, आधी सांगतो तुम्हाला, ऍक्टिव्ह मध्ये तुम्हाला बारा काळ आहेत आणि पॅसिव्ह व्हॉइस मध्ये फक्त आठच काळ आहेत. मग ते कोणते कोणते नाहीयेत त्यांची लिस्ट तुम्हाला देतो. पहा, पहिला जो आहे तुमचा बनत नाही तो आहे तुमचा कंटिन्युअस फ्युचर tense, म्हणजेच काय, चालू भविष्यकाळ. आणि दुसरा आहे तुमचा कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट tense, म्हणजेच काय, चालू पूर्ण वर्तमान काळ. सेम त्याचं खाली कुठलं, कंटिन्युअस परफेक्ट पास्ट tense, म्हणजेच चालू पूर्ण भूतकाळ. तसंच त्या खालचं कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर tense म्हणजेच चालू पूर्ण भविष्यकाळ. म्हणजे हा काळ आणि हा काळ, एक दोन तीन चार, हे चार बनत नाहीत. कशात? पॅसिव्ह व्हॉइस मध्ये त्यांची वाक्यरचनाच बनत नाही. लिहून दिले, तुम्ही पण लक्षात घ्या. ऍक्टिव्ह मध्ये बारा काळ बनतात, पॅसिव्ह व्हॉइस मध्ये आठच काळ. आणि दुसरं म्हणजे काय, पॅसिव्ह व्हॉइस मध्ये सगळीकडे काय आहे, व्ही थ्री, हे लक्षात ठेवा. काय व्ही थ्री तुम्हाला वापरायचं सगळीकडे. आता हे झालं तुमचं काळांचं. आता ह्याच्यानंतर येतात तुमचे मॉडेल ऑक्झिलरीज. बघा, मॉडेल ऑक्झिलरीज कुठले कुठले तुम्हाला लिहून देतो, तुम्ही तुम्ही पण वाटलंच तर लिहून घ्या. त्यांचं सूत्र पण तुम्हाला सांगतो मी. सोपा टॉपिक आहे, थोडंसं तुम्हाला त्याची तयारी करायची.
बघा, मॉडल ऑक्झिलरी कुठले कुठले पहा. पहिला आहे कॅन, नंतर could, should, would, नंतर आहे तुमचा have to, had to, will have to. आता यांचं सूत्र कसं आहे बघा, तुम्हाला सांगतो. मस्ट राहिलं. ओके, आता ह्यांचं सूत्र काय, ऍक्टिव्हचं सूत्र पहा आधी. सब्जेक्ट, ह्यांना आपण मॉडल ऑक्झिलरीज म्हणू शकतो किंवा हेल्पिंग वर्ब्स, फर्स्ट फॉर्म आणि ऑब्जेक्ट. हे झालं ऍक्टिव्हचं. आता ह्याचं पॅसिव्हचं सूत्र पहा. सुरुवातीला काय, ऑब्जेक्ट, नंतर जे हेल्पिंग वर्ब्स आहेत ह्यांच्यापैकी जे असेल वाक्यामध्ये तेच घ्यायचं, हेल्पिंग वर्ब्स. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, बी, नंतर व्ही थ्री, नंतर बाय प्लस ए, म्हणजेच ॲक्युझेटिव्ह फॉर्म. अजून पहा, ह्यांच्यासाठी एक सेपरेट रूल आहे. नंतर आहे should have, could have, must have, might have, नंतर आहे वुड have. आता ह्यांच्यासाठी तुम्हाला ह्यांच्यासाठी ऍक्टिव्हचं सूत्र पहा कसं आहे. सब्जेक्ट प्लस, मी ह्या सगळ्यांना हेल्पिंग वर्ब्स म्हणतोय, नंतर व्ही थ्री प्लस ऑब्जेक्ट. आता याचं पॅसिव्हचं करताना पहा, सुरुवातीला ऑब्जेक्ट, नंतर हेल्पिंग वर्ब. इथं आपण काय वापरलं होता, बी ह्यांच्यासाठी. आता इथून खाली तुम्हाला काय वापरायचंय, बीन, नंतर आहे V three by plus A. पहा, मी तुम्हाला सगळं चेंज the व्हॉइसचे सगळे क्लिअर कन्सेप्ट आणि त्यांचे सूत्र सगळे लिहून दिलेत. आणि तुमचा काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.